मंडळी, छोट्या पडद्यावरील हे मन बावरे ही मालिका 2018मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. यानंतर 2020मध्ये या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. जवळपास 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिकांपैकी ही एक मालिका होती. या मालिकेत अभिनेता शशांक केतकरने सिद्धार्थ तर अभिनेत्री मृणाल दुसानीसने अनु ही भूमिका साकारली होती. या दोन्ही भूमिकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. आज मालिका संपून 4 वर्ष झाली असली तरी सिद्धार्थ अनुच्या जोडीने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केली आहे. तर हे मन बावरे मालिका संपल्यानंतर मृणाल दुसानीसने कलाविश्वातून काही काळ ब्रेक घेतला होता. ती नवरा आणि लेकीसह परदेशात राहत होती. जवळपास 4 वर्षांनी गेल्या महिन्यात मृणाल भारतात परतली. सध्या तिच्या जुन्या मित्रमैत्रिणीची ती गाठभेट घेताना दिसते. भारतात परतल्यानंतर अभिनेत्रीने नुकतीच हे मन बावरेमध्ये एकत्र काम केलेल्या शशांक केतकरची भेट घेतली. अनेक वर्षांनी आपल्या मैत्रिणीला भेटल्यावर शशांकसुद्धा प्रचंड आनंदी झाल्याचं फोटोमध्ये पाहायला मिळतंय. तर मृणालसोबतचा फोटो शेअर करत शशांक लिहितो, welcome back. हे मन बावरे ही मालिका संपून 4 वर्ष झाली, पण अजूनही परत परत बघतो, अशी प्रतिक्रिया अनेकदा मिळते. आजही मग मंडळी ही जोडी पुन्हा बघायला आवडेल का? दरम्यान शशांकने शेअर केलेला फोटो पाहून नेटकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा शशांक मृणालची ऑनस्क्रीन जोडी पाहायला मिळणार अशा चर्चा रंगल्या आहेत. ही जोडी पुन्हा बघायला कोणाला नाही आवडणार? सुखाच्या सरीने हे मन बावरे, ताई तू कुठलीही मालिका घेऊन ये, तू पुन्हा टीव्हीवर दिसणार हेच आमच्यासाठी खूप आहे. काय मग सिद्धश्री येणार ना दुसऱ्या पार्टमध्ये? अशा बऱ्याचशा कमेंट शशांकने शेअर केलेल्या पोस्टवर नेटकऱ्यांनी केल्या आहेत. तर शशांक आणि मृणाल या जोडीला पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.